आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
भारत जय संविधान. नमस्कार, मी प्रगती, IB7 news मध्ये आपले स्वागत. बुलढाणा जिल्ह्यातील या कॉलेजने दिला विज्ञान शाखेचा 99.39% निकाल. अभ्यास आणि शिक्षण क्षेत्रात आहे ह्या कॉलेज हायस्कूलचे नाव. जळगाव जामोदमधील दी न्यू इरा कॉलेज ची स्तुत्य कामगिरी. काय म्हणले प्रिन्सिपल कुलकर्णी सर, पहा IB7 news मध्ये.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील जळगाव जामोद येथील आहे हे ज्युनियर कॉलेज. जळगाव एज्युकेशन सोसायटी अंतर्गत सुरू असलेले दी न्यू इरा कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय. या विद्यालयाचा इयत्ता 12वी विज्ञान शाखेचा निकाल हा 99.39% लागला आहे. शिक्षण क्षेत्रात आपले बलशाली नाव घेऊन हे कॉलेज मार्गक्रमण करीत आहे. आपल्या पाल्यांचा प्रवेश घेण्यासाठी पालक या कॉलेजमध्ये, या हायस्कूलमध्ये रांगेने उभे असतात. प्राचार्य अविनाश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात आणि व्यवस्थापनामध्ये शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात योग्य मार्गदर्शन करीत असतो. आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना कॉलेजमधील विद्यार्थ्यांना बाहेरच्या शिक्षण व्यवस्थेपेक्षाही दुपटी तिपटीने कॉलेजमध्ये शिक्षण दिल्या जाते. त्यामुळे दररोज कॉलेजमध्ये येणारे विद्यार्थी, पूर्णता तासिका करणारे विद्यार्थी या 99.39% मध्ये सहभागी आहेत. या सर्व प्रकरणाविषयी काय म्हणाले प्राचार्य अविनाश कुलकर्णी, पहा सविस्तर IB7 न्यूजवर.
जय भारत, जय संविधान, नमस्कार. IB7 news मध्ये आपलं स्वागत आहे. IB7 news channel आज आहे बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्याच्या ठिकाणी आणि एका महत्वाच्या शैक्षणिक संस्थेमध्ये. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील जळगाव एज्युकेशन सोसायटी अंतर्गत चालत आलेली ही दी न्यूरा हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज. विशेष आज IB7 news जिथे पोहोचला आहे त्याचं विशिष्ट असं आहे की कालच ऑनलाईन 12वीचा निकाल जाहीर झाला आणि ही दी न्यूरा ज्युनियर कॉलेजचं जो विज्ञान शाखा आहे, या विज्ञान शाखेचा निकाल 99.39% लागलेला आहे. एक एक उत्तुंग भरारी. आम्ही IB7 न्यूजवर कोणाचं म्हणजे काय वाहवा, मुद्दाम कोणाची वाहवा किंवा कोणाची स्तुती करत नाही IB7 news. मात्र दी न्यूरा ज्युनियर कॉलेज जे आहे आणि यातला विज्ञान जो विभाग आहे विज्ञान शाखेचा, त्यामधली ही उत्तुंग भरारी आहे आणि ही भरारी विद्यार्थ्यांनी 99.39% या ठिकाणी रिझल्ट कसा दिला यासाठी आमच्यासोबत आहेत या कॉलेजचे प्राचार्य आदरणीय अविनाश कुलकर्णी सर. आपण त्यांना विचारू की नेमकं असं तुम्ही काय परिवर्तन केलं, विद्यार्थ्यांमध्ये काय परिवर्तन केलं, शिक्षणामध्ये तुमच्या जे काही टीम आहे, तुमचा जो काही स्टाफ आहे, त्यांच्या माध्यमातून असं शैक्षणिक काय परिवर्तन झालं की 99.39% आपण रिझल्ट घेतला. सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
काय सांगाल, आजच्या कालच्या जे ऑनलाईन 5 मेला जो रिझल्ट लागला तर मी पाहिलं की एक 99.39% आपण या ठिकाणी रिझल्ट दिला आहे. काय म्हणाले या संदर्भात?
सर्वप्रथम IBN 7 न्यूजचे मनपूर्वक आभार. श्री उत्तमजी या ठिकाणी आले आणि त्यांनी आपल्या शाळेबद्दलची जी काही माहिती मागवण्यासाठी सांगितलेलं आहे, त्या दरम्यान सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात जास्त विद्यार्थी 165 विद्यार्थी 12वीला बसलेले होते. एवढ्या मोठ्या संख्येने विद्यार्थी ज्या विश्वासाने किंवा पालक ज्या विश्वासाने आमच्या महाविद्यालयामध्ये त्या विद्यार्थ्यांना प्रवेश देतात, साहजिकच आहे त्यांना सगळ्यात चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मिळण्याची जबाबदारी ही माझी असते. अगदी ज्या तारखेला प्रवेश होता त्याच्या एक 8 दिवसानंतर आपलं महाविद्यालय हे नियमितपणे होत असतं. बऱ्याच ठिकाणी महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला जातो पण विद्यार्थी मात्र शाळेमध्ये येत नाही, वेगळ्या प्रकारच्या क्लासेसला जातात आणि परिणामतः विद्यार्थ्यांमध्ये स्वैराचार वाढत जातो, या शिस्त लागत नाही. याची जाणीव घेऊन विद्यार्थ्यांच्या वर्षभर नियमितपणे अगदी 11वी असो का 12वी असो त्यांचे नियमितपणे वर्ग आम्ही शाळेत होत असतो. महाविद्यालय जरी असेल तर शाळेसारखी शिस्त विद्यार्थ्यांमध्ये येते. याचा परिणाम असा होतो की आजचा जो काही हा चांगला निकाल आहे म्हणजे 165 पैकी 164 विद्यार्थी आणि ते सुद्धा गुणवत्ता घेऊन पास झालेले आहे, हीच त्याची
सांगितलं. एक विशिष्ट या ठिकाणी असं आहे की संपूर्ण क्लास या ठिकाणी घेतले जातात, वर्गातच शिकवल्या जाते आणि बाहेरच्या क्लासेससाठी सरांनी अगोदर सांगितलं की बाहेरच्या क्लासेसने विद्यार्थ्यांमध्ये स्वैराचार वाढतो. त्यामुळे सरांचा सुद्धा एक कंट्रोल आहे यावर की बाहेर कोणत्या आपल्या विद्यार्थ्यांनी बाहेर क्लास न लावता 100% कॉलेजमध्ये आपले जे काही वर्ग आहेत, वर्ग भरतात, पिरियड होत आहेत, ते पूर्ण करावे, जेणेकरून आमच्या माध्यमातून जे काही तुमच्यामध्ये उणीव असेल आमच्या माध्यमातून आम्ही ते भरून काढू, अशा प्रकारचं शिक्षण या ठिकाणी आहे. सर, आपण प्रश्न उपस्थित केला आहे की जे काही बाहेर शिकवणे लावतात, वर्ग लावतात, क्लास लावतात, तर त्या क्लासच्या संदर्भात आपलं म्हणणं काय, विद्यार्थ्यांना लावायचे की नको लावायचे आणि आपण जो रिझल्ट दिला यावर्षी हा कशा प्रकारचा झाला?
बाहेरच्या वर्गांविषयी मत करण्याचा मला फार काही विशेष अधिकार नाही आहे. फक्त मी जो निकाल दिलेला आहे, माझ्या विद्यार्थ्यांनी जो निकाल दिलेला आहे त्याबद्दल मी सांगू शकतो की वर्षभर सातत्यपूर्ण त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, शिवाय विज्ञान शाखा असल्यामुळे प्रात्यक्षिका वर्ग अगदी पहिल्या महिन्यापासून 12वीच्या वर्गापर्यंत दैनंदिन सगळ्या विषयाचे, म्हणजे फिजिक्स असो, केमिस्ट्री असो, बायोलॉजी असो, मॅथ्स असो, यांचे प्रात्यक्षिक वर्ग आमच्या शाळेमध्ये घेतले जातात. एवढंच नव्हे तर ज्या दिवशी प्रात्यक्षिक होतं त्या प्रात्यक्षिकाचे फोटो आम्ही आमच्या वर्गांच्या विद्यार्थ्यांच्या ग्रुप्सवर सुद्धा पाठवतो, जेणेकरून आपल्या शाळेमध्ये आपल्या पाल्यासाठी शाळा काय करते आहे याचा फायदा आपल्या पालकांना सुद्धा होऊ शकतो की इतक्या चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन या शाळेमध्ये सातत्यपूर्ण मिळतं. विशेष म्हणजे ज्या परीक्षा होतात त्या परीक्षासुद्धा कॉपीमुक्त अभियानामध्येच होत असतात. कुठल्याही प्रकारची मदत शाळेकडून विद्यार्थ्यांना होत नसते, दिल्या जात नसते. याचा अर्थ जर का समजा या शाळेमधल्या विद्यार्थ्यांना थोडेफार मार्क कमी जरी मिळाले असतील तरी सुद्धा ते त्यांच्या उत्तम अशा प्रकारच्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आहे आणि अशासारखे विद्यार्थी हे नक्कीच जीवनाच्या सगळ्या परीक्षांमध्ये सुद्धा उपयुक्त होऊ शकतात, यशस्वी होऊ शकतात. हेच त्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं ध्येय आहे.
आणि म्हणून या न्यूरा शाळेचं जे आहे the New Era High School and Junior College, या शाळेचं नाव तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, तर महाराष्ट्रात सुद्धा प्रसिद्ध आहे. आणि कॉपीमुक्त जी परीक्षा आहे, ही कॉपीमुक्त परीक्षा ठिकाणी होते आहे. हे सर्वश्रुत आहे आणि लोक इथं धडपडत आहेत, आपल्या पाल्यांचा प्रवेश देण्यासाठी या ठिकाणी धडपडत आहेत. ही बातमी ह्या कॉलेजचा प्रचार किंवा प्रसार किंवा ॲडमिशन याच ठिकाणी करावं यासाठी नाही, हे बातमी त्यासाठी आहे की या कॉलेजचा रिझल्ट बघा. इथं ॲडमिशनला गर्दी लागते तशी ते त्याचा प्रचार प्रसार करण्याची काहीच गरज नाही. इथं ॲडमिशनला तशी गर्दीच लागते, खूप या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. मात्र या कॉलेजच्या रिझल्टनुसार.